शासनाचे नियम शासनाचेच अधिकारी पाळत नसल्याने त्यांना त्याची जाणीव करून द्यायला मला भाग पाडले दोन हजार पंधरा पर्यंतच्या अनधिकृत घरांना शासनाने अभय दिले असताना देखील सिडको अधिकारी नोटीस पाठवत असून सिडकोचे अधिकारी नालायक असल्याचे उद्गार वनमंत्री गणेश नाईक यांनी काढले सर्व अधिकारी नसले तरी दहा टक्के अधिकारी नालायक आहेत असं म्हणत या संदर्भात सिडको सोबत बोलणं केलं असल्याचं नाईक म्हणाले तर विरोधकांवर बोलताना कोणी माझ्याबद्दल चांगलं बोललेलं देखील सांगू नका आणि वाईट बोललेलं देखील सांगू नका कारण कोणाच्या चांगल्या बोलण्याने मी चांगला होणार नाही आणि कोणाच्या वाईट बोलण्याने मी वाईट होणार नाही अशी प्रतिक्रिया मंत्री, अशी प्रतिक्रिया वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केली आहे निवडणुकीचा आणि माझ्या जनता दरा काही संबंध नाही तुम्हाला शंका वाटे माझ्या प्रयत्नाविषयी बाब अशी आहे की हे सगळे प्रश्न मॅनमेड आहे माणसांनी स्वतःच्या स्वार्था करता किंवा आपल्या एकूण मस्तीमध्ये असणाऱ्या काही घटकांनी गोरगरिबांचा छल करण्याचा प्रयत्न चाललाय असं माझं मत आहे शासनाचे कायदे शासनाचे नियम हे शासनाचे अधिकारी त्या ठिकाणी पळत नाही म्हणून त्यांना त्याची जाणीव करून द्यायला मला भाग पडलेला आहे प्रामुख्याने मध्ये असलेले अधिकारी मी वारंवार सांग नालायकच आहेत पूर्ण नाही दहा टक्के अधिकारी नालायक हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय राज्य दोन हजार पंधरा पर्यंतच्या अनकूत बांधकामाला अभय दिलेले असताना हे लोक ते तोडण्याचा प्रयत्न करतात नियम असा निघालाय की सिडकू गावठाणाच्या बाहेर रोड मध्ये त्या परिसरातील जी, जी, जी प्राइस आहे त्या रिझर्व्ह प्राईसच्या पंधरा टक्के रक्कम जर सिडकोला भरली तर ती जागा त्या घटकाची होते असे नियम असताना सुद्धा सिडकोचे अधिकारी लोकांना नोटिसा देऊन भयभीत करीत आहेत आणि त्याबरोबर महानगरपालिकेचे सुद्धा काही नालायक अधिकारी लोकांचे पाण्याचे कनेक्शन खंडित करीत आहेत मी सूचना दिलेली महानगरपालिकेच्या अधिक वरिष्ठ अधिकाऱ्यांना की हे जे कोण आहेत दलाल बिल्डर लोकांचे याला थांबवा आणि सिडकोच्या अधिकाऱ्याने सुद्धा मी मेसेज दिलाय की याच्यामुळे असं नोटीस लोकांना द्यायचं नाही एकूणच प्रशासकीय यंत्रणा नव्वद टक्के लोक अतिशय सकारात्मक काम करत जातात किंवा अकरा वाजल्यापासून आता जवळजवळ सहा वाजले म्हणजे सात तास सगळी यंत्रणा आपल्या मनोभावे त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न करत सगळे डिपार्ट बोल बोल नरेश मस्के काय बोले ठाण्यात अरे जा दे ना दिपेंद्र कुमार मला मला कोणाच्या नावाचा उच्चार पवित्र लोकांच्या नावावर उच्चार माझ्याकडे करू नका त्यांचा त्यांच्याविषयी त्यांनाच विचार मला संजय राऊत बोलत आहेत की गणेश नाईक जाऊ ना आता मला माझ्याविषयी चांगलं बोललेलं सुद्धा मला सांगू नका वाईट बोलले सांग मी जो आहे तोच आहे कोणी चांगला बोलल्याने गणेश नाईक चांगला होणार नाही आणि कोणी वाईट बोलल्याने गणेश नाईक वाईट होणार